मिळाला आई बाबांची घे पुण्याई शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली शिक्षक जन्म मिळाला आई बाबांची घे पुण्या जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली आई बाबांचे आई बाबांचे संस्काराचे शब्द हे पडले जीवनातील संकटांवर मात केली त्यानी जीवनातील संकटांवर मात केली त्यांनी शिक्षण देऊन शिक्षण देऊन रीत जगण्याची दाविली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली शाळेच्या या आठवण शाळेच्या या आठवणी मजला सतत येतच राहतील मिरागस विद्यार्थ्यांची आठवण येईल येल मिरागस विद्यार्थ्यांची आठवण येईल सहकारी शिक्षक हे सहकारी शिक्षक हे या विधीने मी जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली सेवा पूर्ण झाली स सा, सात सातूला भली संजय तुमची संजय तुमची भाग्य उजळले माझे आकाशन धनराज नवरत्न माझे आकाशन धनराज है नवरत्न नवरत माझे निवृत्तीचा दिसहा निवृत्तीचा दिसहा कस धावना जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली शिक्षक जन्म मिळाला काय सांगावी ही पुण्याई शिक्षक जन्म मिळाला काय सांगावी ही पुण्याई जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली जीवन सफल हे झाले आज माझी सेवा पूर्ण झाली धन्यवाद